मुंबई पोलीस भरती 2024च्या आगामी परीक्षेसाठी प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पाहूयात. प्रश्न पहिला, महात्मा फुले यांना हिंदुस्थानचा बुकर टी वॉशिंग्टन म्हणून कोणी संबोधले? तर योग्य उत्तर आहे पर्याय बी, महाराज सयाजीराव गायकवाड यांनी. पुढचा प्रश्न, स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिन कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे पर्याय बी, राष्ट्रीय युवक दिन. पुढचा प्रश्न, छत्रपती संभाजी महाराजांनी कोणता संस्कृत ग्रंथ लिहिला? मोस्ट IMP प्रश्न आहे, प्रत्येक परीक्षेमध्ये हा प्रश्न रिपीट होत आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय ए, बुधभूषण. पुढचा प्रश्न, मुंबईतील सर्वात जुने वाचनालय खालीलपैकी कोणते आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ए, एशियाटिक सोसायटी वाचनालय. पुढचा प्रश्न, संगणक विश्वात डोमेन नेम सिस्टीम संदर्भात खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय सी, सरकारी संघटना .biz. सरकारी संघटनेचे डोमेन नेम काय आहे ते कमेंट करून नक्की कळवा.